राज्याचे अर्थमंत्री अजित पवार यांनी महायुती सरकारचा अंतरिम अर्थसंकल्प मांडला. यामध्ये महिलांसाठी अनेक योजनांच्या घोषणा करण्यात आल्या. यातीलच एक योजना म्हणजे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण. या योजनेतून राज्य सरकार महिलांना आर्थिक मदत करणार आहे. या योजनेचा लाभ तालुक्यातील अधिकाधिक पात्र व गरजू महिला भगिनींना देण्यात यावा. एकही पात्र महिला या योजनेच्या लाभापासून वंचित राहणार नाही याची दक्षता घ्यावी. यासाठी श्रीगोंद्यातील छत्रपती कॉलेज येथे राष्ट्रवादी अजित पवार गटाच्या महिला जिल्हाध्यक्षा अनुराधा नागवडे यांनी पत्रकार परिषद घेतली. काय म्हणाल्या अनुराधा नागवडे, पाहूया.
आपल्याकडे वर्किंग वुमन 28%च आहेत महाराष्ट्रामध्ये. तर त्यांचा टक्का वाढावा किंवा त्यांनी आरोग्याकडे लक्ष द्यावे आणि कुटुंबातला त्यांचा एक दर्जा सुधारावा. कारण सगळ्याच महिला काही कमवत नाहीत, पण त्यांना काही आपल्याला उत्पन्न नाही किंवा मी काही कमवत नाही असं जे वाटतं, त्यासाठी महाराष्ट्र शासनाने आता महिलांच्या खात्यामध्ये 1,500 रुपये महिना जे खात्याचं खुलवलं आहे, त्यासाठीच आज काय झालं, त्याची मुदत आहे 1 जुलै ते 15 जुलै. तर मग मला असं तुमच्या सगळ्यांची मदत पाहिजे की आपल्या तालुक्यातल्या ज्या सगळ्या महिला आहेत, मी इथं फक्त राजकीय ह्याला आपण सगळ्यांनी रूप न देता आपला महत्त्वाचा घटक एक महिला आहे म्हणून तुम्ही जर मला कॉलेजवर आपण त्या ऑनलाईन सगळ्या महिलांचे फॉर्म भरून घेण्यासाठी आपण हेल्प करू. आणि तिकडच्या गटात जे आहे देवदेव चंद्रपूर, तर तिथं आपण आपल्या सोनिया गांधी श्रीगोंद्यात आणि इंदिरा गांधी बेलवंडी तिथं आपण त्या महिलांची सोय करू. तर तुम्ही सगळ्यांपर्यंत जाण्यासाठी जर मला खूप महत्त्वाचं मधला दुवा आहात, त्यामुळे तुम्ही सगळ्यांपर्यंत जाण्यासाठी मला मदत करावी. कसं काय करता येईल ते तुम्ही मला काय वाटलं ते सुचवा. आपण सगळ्यांना पेपरमध्ये येईल, पण पेपरपेक्षा सुद्धा आपण महिलांपर्यंत कसं पोहोचू हे मला तुम्ही सांगा. आणि तुमच्या माध्यमातून तर ही जाहिरात खूप होणारच आहे.
त्याच्यामुळे मुलींना सुद्धा शिक्षणामध्ये अतिशय महत्त्वाची अशी मदत या ठिकाणी होणार आहे. अलीकडच्या काळामध्ये आपल्याला सगळ्यांना अभिमान आहे की मुली ह्या सर्व क्षेत्रामध्ये पुढे चाललेल्या आहेत आणि त्या जात असताना त्यांना जो काही आर्थिकच्या अडचणी होत्या त्या आता जवळजवळ बऱ्यापैकी सुटलेल्या आहेत. आणि म्हणून भविष्य काळामध्ये त्यांना निश्चित या गोष्टीचा मोठा फायदा होणार आहे. आणि त्या दृष्टीनं त्यांना आपल्याला ज्या शासनाचे निर्णय आहे त्या पद्धतीनं ज्या मुलींना या गोष्टीच्या बाबतीमध्ये मुलींना माहिती नसेल त्यांना सुद्धा प्रवृत्त करून त्यांच्या शिक्षणासाठी आपण मदत करण्याचं काम या माध्यमातून करण्याचा प्रयत्न करणार आहोत. खरं तर अत्यंत महत्त्वपूर्ण ऐतिहासिक असा निर्णय त्या ठिकाणी अर्थमंत्री अजितदादा.
या शासनाने केलेला आहे. म्हणून अशा पद्धतीनं त्यांनी जे महत्त्वाचे 10 निर्णय या ठिकाणी घेतलेले आहेत की मुख्यमंत्री लाडली योजना, त्यानंतर आपल्या सर्वांच्या श्रद्धास्थान पंढरपूरला सालाबादाप्रमाणे दरवर्षी वारी जात असते. वारीमध्ये सुद्धा अनेक लोकांना त्या ठिकाणी जात असताना थोड्या थोड्या अडचणी येतात, परंतु निश्चित त्याही पद्धतीने पहिल्यांदाच सरकारने प्रत्येक वारीला या ठिकाणी 20,000 रुपयाचं मदत या ठिकाणी जाहीर करून शिवाय वेगवेगळ्या सुविधा कशा देता येतील अशा प्रकारचा प्रयत्न या ठिकाणी केलेला आहे. आणि म्हणून त्याबरोबर मुलींच्या शिक्षणाच्या बाबतीत आपण बोललो, परंतु मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना सुद्धा ही अतिशय सर्वसामान्य माणसाला या ठिकाणी उपाशी पोटी राहू नये म्हणून मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना या ठिकाणी जाहीर केलेली आहे. शुभमंगल योजनाचा निधी वाढवण्याचं काम या ठिकाणी सरकार या निमित्तानं करणार आहे. त्याबरोबर राज्यातील महिलांसाठी 10,000 3 रिक्षा, नवीन रुग्णवाहिका, म्हणजे जेणेकरून तातडीने ग्रामीण भागामधून महिलांना अडचणीच्या आरोग्याच्या दृष्टीनं काही गरज असेल त्या ठिकाणी अशा प्रकारच्या रुग्णसेवा देण्याची अत्यंत महत्त्वाची योजना या ठिकाणी जाहीर केली. या ठिकाणी आपल्या शेतकऱ्यांच्या दृष्टीने सुद्धा दुधाच्या बाबतीत सुद्धा सातत्यानं लोकांच्या मध्ये फार मोठ्या प्रमाणामध्ये असंतोष होता, परंतु अत्यंत बरोबर होता की दुधाला खऱ्या अर्थानं भाव हा वाढलाच पाहिजे अशा प्रकारची जी धारणा होती, त्यासाठी सुद्धा 5 रुपये प्रति लिटरचा अनुदान या ठिकाणी जाहीर करून मोठा दूध उत्पादकांना दिलासा देण्याचं काम या ठिकाणी सरकारने केलेलं आहे. त्याचप्रमाणे भविष्य काळामध्ये मुलांना शिक्षणाच्या बाबतीत सुद्धा नवीन शासकीय महाविद्यालय स्थापन करण्याचा निर्णय या ठिकाणी केलेला आहे. अशा बरोबरच आणखी युवकांसाठी काही प्रशिक्षण योजना या ठिकाणी राज्याने जाहीर केली आहे. त्याच्यामुळं आदरणीय राज्याचे अर्थमंत्री, या राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री फडणवीस साहेब या सर्वांचं खऱ्या अर्थानं आम्ही या ठिकाणी अभिनंदन करतो, त्यांना धन्यवाद देतो. खऱ्या अर्थानं या ज्या काही गोष्टी गरजेच्या होत्या, महत्त्वपूर्ण निर्णय या ठिकाणी सरकारने घेतलेले आहेत. विजेच्या बाबतीत सुद्धा अत्यंत महत्त्वाचा निर्णय या ठिकाणी शासनाने घेतल्यानंतर त्या ठिकाणी त्या सर्वसामान्य शेतकऱ्याला सुद्धा त्या ठिकाणी वीज बिल माफीचं सुद्धा त्यांना अत्यंत लाभदायक त्या ठिकाणी होणार आहे. अशा प्रकारच्या जे काही निर्णय घेतलेले आहेत ते अत्यंत गरजेचे आणि लोकांच्या हिताचे या ठिकाणी घेतले. त्याच्यामुळं आपल्या माध्यमातून या सगळ्या गोष्टी लोकांच्यापर्यंत कशा जातील, आमच्याही माध्यमातून आम्ही या सगळ्या गोष्टी कशा करता येतील, अशा प्रकारे आम्ही या ठिकाणी जेवढं काही प्रयत्न करून या सगळ्या गोष्टीमध्ये महिला असतील, मुली असतील किंवा तरुण वर्ग असतील, शेतकरी असतील, या सर्वांना या योजनेचे जास्तीत जास्त लाभ कसे देता येतील अशा प्रकारचे प्रयत्न आम्ही या ठिकाणी पक्षाच्या वतीने या ठिकाणी करणार आहोत. आणि या ठिकाणी शासनाने जाहीर केले की आता आजपासून आषाढी वारी सुरू झालेली आहे आणि आळंदी ते पंढरपूर या ठिकाणी सर्व भक्तगण वारीमध्ये सामील झालेले आहेत. तरी सुद्धा आपण सर्वजण या ठिकाणी निश्चित पांडुरंगाचे भक्त आहोत, आपली सुद्धा श्रद्धा आहे. आणि म्हणून या निमित्तानं आम्ही नागवडे सहकारी साखर कारखान्याच्या माध्यमातून ज्या काही आपल्या श्रीगोंदा आणि नगर मतदारसंघातल्या जेवढ्या काही दिंड्या आहेत त्या सर्व दिंड्यांना आम्ही सुद्धा 5-5 हजार रुपये त्या ठिकाणी प्रत्येक दिंडीला मदत करण्याचं काम या निमित्तानं करून त्याही आमच्या भाविकांना अशा प्रकारे मदत करता येईल अशा प्रकारचा प्रयत्न आमचा त्या ठिकाणी राहणार आहे. आणि आपलं सर्वांचं सातत्यानं आम्हाला सहकार्य असतं. अशा पद्धतीनं आपल्या माध्यमातून इतर माध्यमातून ज्या योजना आहेत त्या सर्वसामान्यांच्या पर्यंत लवकरात लवकर पोहोचून कशी मदत होईल अशा प्रकारचे प्रयत्न आपण सर्वांनी या ठिकाणी सातत्य करण्यासाठी आपल्याला मुद्दाम बोलवलं आणि आपण सुद्धा या सगळ्या गोष्टी.